नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या भारत सेना यूट्यूब चॅनलमध्ये. सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाची माहिती सांगणार आहे, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. त्याचबरोबर सरकारी योजनांसाठी व गव्हर्नमेंटच्या स्कीमसाठी भारत सेना यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, आपल्या चॅनलवरती सरकारी योजनांबद्दल संपूर्ण माहिती सांगितली जाते. अटी, शर्ती, डॉक्युमेंट, स्थळ, ठिकाण, कुठं भरायचा फॉर्म, किती पैसे मिळतील, किती टप्प्यात पैसे मिळतील, कोणते डॉक्युमेंट पाळतील, त्याचबरोबर समाजामध्ये लोक चुकीच्या पद्धतीने कशाप्रकारे फॉर्म भरतात, चुकीच्या पद्धतीने कशाप्रकारे करतात, हे पारदर्शकता आणण्याचं, हे सत्य परिस्थिती समाजात सांगण्याचं कामसुद्धा आपल्या चॅनलमार्फत करण्यात येते. लोकांना पण समजलं पाहिजे कशाप्रकारे लोक चुकीच्या पद्धतीने या ठिकाणी योजनांचा फायदा घेत असतात. ते सांगायचा उद्देश असा आहे की समाजातल्या लोकांना अंधारातून प्रकाशात नेण्यासाठी आहे, म्हणून याचा कोणी वाईट उद्देश घेऊ नका. मित्रांनो, आता या योजनेमध्ये तुम्हाला 300 रुपये सबसिडी मिळते. आता याच्यासाठी मी ओरडू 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 तुम्हाला याच्या आधी व्हिडिओ बनवले होते, सांगितलं होतं KYC करा रे, KYC करा रे, KYC करा रे. आता ज्यांनी KYC केले असेल त्यांना झाला असेल फायदा असो. तर बघा, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, 30 मार्चपासून 300 रुपये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. 30 मार्च 2025 ही सबसिडी जमा होण्यास सुरुवात झालेली आहे भावांनो. यासाठी तुमचं Aadhaar card, bank card, bank passbook हे तुम्हाला तुमच्या बँकेत लिंक करावं लागेल. त्याचबरोबर गॅसची जे हे पावती राहते, आपलं जे गॅस राहते, या गॅसचंसुद्धा तुम्हाला जे अकाउंट आहे, जे महत्त्वाचे डॉक्युमेंट आहे, हे बँकेमध्ये जोडणे अनिवार्य आहे. तुमचा फोन नंबर जो आहे तो एकच ठेवा, 17 फोन नंबर ठेवू नका, जेणेकरून खूप अडचणीत सापडाल भविष्यामध्ये. एकच फोन नंबर ठेवा. नंतर एक चालू आधार कार्ड ठेवा, चालू ठेवा, बंद पडलेलं आधार कार्ड वापरू नका. फोन नंबर, आधार कार्ड, नंतर बँक पासबुक ठेवा मित्रांनो एक चांगलं. नंतर अजूनसुद्धा ज्यांनी KYC केली नसेल त्यांनी आपल्या गॅस एजन्सीवरती जाऊन KYC करून घ्या आणि 300 रुपये तुम्हाला मिळतील. 300 रुपयाचा अर्थ म्हणजे तुम्हाला 300 रुपयांनी स्वस्त या ठिकाणी सिलेंडर मिळते. स्वस्त म्हणजे 300 रुपये तुमच्या बँकेच्या खात्यात येऊन जातात, म्हणजेच 300 रुपयांनी स्वस्त तुम्हाला या ठिकाणी पडून जाते ते. समजा 1200चं सिलेंडर आहे किंवा 1000 रुपयाचं आहे तर तुम्हाला 700चंच पडतं ते, म्हणजे 700चं पडतं किंवा मग 900 रुपयाचं पडतं, स्वस्त पडते. म्हणून KYC करा मित्रांनो, सबसिडी सोडू नका, सबसिडीचा जास्तीत जास्त लाभ घ्या. 30 मार्चपासून हे सबसिडी मिळणे सुरू झालेली आहे. अजून ज्यांना मिळाले नाही त्यांनी ग्राहक सेवा म्हणजेच गॅस एजन्सीवर जाऊन हा फॉर्म भरून घ्या. त्याचबरोबर मी काल व्हिडिओ बनवला होता. कालची योजना अशी होती मित्रांनो, दोन योजना बनवल्या होत्या. एक बस रेल्वेमध्ये मुलांना व मुलींना वयाच्या 5 वर्षापेक्षा जे लहान मुलं मुली आहेत त्यांना मोफत प्रवास आहे रेल्वेमध्ये. दुसरा व्हिडिओ असा होता कामगारांना या ठिकाणी जे कामगार जे शेतीत काम करतात किंवा जे कुठलंही काम करतात यांना 12 महिने 12,000 रुपये मिळणार आहे. किती? वर्षाला 12,000 रुपये यांना मिळणार आहे. 12,000 वर्षाला, ही खूप मोठी रक्कम आहे. तर ते व्हिडिओसुद्धा बघून घ्या तुम्ही. हा व्हिडिओ बघितला झाल्यानंतर खूप खूप फायद्याचा आहे. तर या व्हिडिओचं सांगायचं एवढंच तात्पर्य होतं की तुम्हाला 30 मार्चपासून पैसे भेटायला सुरुवात झालेली आहे सबसिडी. ज्यांना अजून मिळाले नाही त्यांनी एक वेळा त्यांचा फोन नंबर, बँक अकाउंट वगैरे सर्व व्यवस्थित आहे का चेक करा, किंवा गॅस एजन्सीवरून KYC करून घ्या, जेणेकरून तुम्हालासुद्धा 300 रुपये सबसिडी मिळेल. अशा प्रकारची माहिती होती मित्रांनो. अधिक माहितीसाठी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माहिती वाचू शकता. त्याचबरोबर सर्वांना हात जोडून नम्र विनंती आहे सर्व बांधवांना, सरकारी योजनांसाठी भारत सेना यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनलवरती सरकारी योजनांची माहिती टाकली जाते. राज्य सरकार असो, केंद्र सरकार असो, प्रत्येक सरकारी योजनेची माहिती टाकली जाते. ते अटी शर्ती सांगितल्या जातात, डॉक्युमेंट सांगितले जातात, शेती संदर्भात सर्व योजना सांगितल्या जातात, कृषी, ग्रामीण सर्व सर्व योजना सांगितल्या जातात. म्हणून सर्वांना हात जोडून विनंती आहे की तुम्ही नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून टाका, घंटी आहे ते ऑन करा व लाईक करा व्हिडिओला, आणि नक्कीच तुमची प्रतिक्रिया कमेंट द्या. तुमच्या कमेंटला नक्कीच मी रिप्लाय देईल. कुठलीही अडचण आली तर नक्कीच कमेंट करा, कमेंटला रिप्लाय मिळेल मित्रांनो. त्याचबरोबर PM किसानचे पैसे लवकर तुमच्या खात्यात जमा होणार आहे, लक्षात ठेवा. आणि उन्हात जास्त बाहेर पडू नका, ऊन खूप जास्त तपत आहे. स्वतःची काळजी घ्या, मुलाबाळांची काळजी घ्या आणि KYC करून घ्या सिलेंडरची, ज्यांना अजून सबसिडी मिळाली नाही. तर तुमचा जास्त वेळ कमी घेत नाही मित्रांनो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन सरकारी योजनेसह. तोपर्यंत KYC करून घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र. काही अडचण आली तर कमेंट करा.